सुप्रभात मंडळी and welcome back to the blog. या अगोदरचा ब्लॉग अर्थातच आपला गिरनारचा होता आणि गिरनारवरून आम्ही प्रवास करत करत घरी निघालो. पण मध्येच असा प्लॅन झाला की वडोदरापासून काही अंतरावर असलेलं जगातलं सगळ्यात मोठी जी स्टॅच्यू आहे, statue of unity, Sardar Vallabhbhai Patel यांचा जो पुतळा आहे तो बघावा. आणि रस्त्यातच असल्याकारणाने मग आम्ही इथे थांबलो. रात्रीचा प्रवास होता, मुक्काम केला. स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून अगदी एक 5-6 किलोमीटर अलीकडेच होमस्टे आहे, तिथे आम्ही राहिलो आहे आणि जस्ट आता फ्रेश झालो आहे आणि आता निघणार आहोत आम्ही statue of unity बघायला. खरं तर इथून आता ते धुसर दिसते, पण स्टॅच्यू इथून दिसतो, सुस्पष्ट दिसतो. मी मगाशी थोड्या वेळापूर्वी पाहिला. तर बघूया आपल्याला statue of unity आता मी तुम्हाला दाखवणार आहे. मी पण पहिल्यांदाच जाणार आहे. जगातला सगळ्यात मोठा पुतळा नक्की कसा आहे, मोठा स्टॅच्यू कसा आहे, कारण त्यानंतर चायनाचा जो बुद्धांचा पुतळा आहे तो 2 नंबरला आहे. हा साधारण 183 का 193 मीटर. जे काही डिटेल्स आहे मी तुम्हाला नंतर सांगेन, पण बघूया थोड्याच वेळात आपण तिथे जाणार आहोत. मंडळी फायनली आम्ही निघालो आहे. पावसाची थोडीशी रिपरिप चालू झालेली आहे, पण फार जास्त नाही आहे. आणि नेरळवरनं जशी बातमी आली की प्रचंड पाऊस पडतोय आपल्याकडे, म्हणजे महाराष्ट्रात थोडक्यात बऱ्याच ठिकाणी बराच म्हणजे जोरात पाऊस चालू आहे, पण इकडे तसं नाही आहे. आणि इथून एक 4-5 किलोमीटरच्या अंतरावर आता statue of unity आहे. तर बघूया, म्हणजे मला देखील फार उत्सुकता आहे, कारण जगातला सगळ्यात मोठा स्टॅच्यू. तर let's see. तर मित्रांनो, आपण फायनली स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या थोडं अलीकडे जिथे पार्किंगची व्यवस्था आहे तिथे येऊन पोचलेलो आहे. खरं तर त्यांच्या 2-3 पार्किंग आहेत आणि ऑलमोस्ट पार्किंग फुल होत आले आहेत. संडे आहे त्यामुळे ऑफकोर्स लोक आणि पर्यटकांची जी संख्या आहे इथे येणाऱ्यांची ती मोठ्या प्रमाणात आहे. आता इथून त्यांच्या ज्या बसेस आहेत तिथूनच त्या बसेसच आपल्याला फिरवत असतात. तर इथे बस आपल्याला पिक करेल. मेन गेटला गेल्यानंतर आपल्याला तिकीट काढायचे. मग तिकीटमध्ये पण व्हेरिएशन्स आहेत. आपल्याला बाहेरून बघायचं असेल तर मे बी 150 रुपये आहे. वल्लभभाई पटेलांच्या पुतळ्यामध्ये आतमध्ये लिफ्ट आहे, ती लिफ्ट आपल्याला अगदी त्यांच्या छातीपर्यंतच्या हाईटपर्यंत नेते आणि तिथून आपल्याला तो बाकीचा सिनारिओ बघता येतो. ती साधारण 385 रुपये पर पर्सन अशी तिकीट आहे. तर बघू आपण इन डिटेल तिथे गेल्यानंतर आपल्याला काय काय बघायला मिळेल.
तर मंडळी फायनली we reach, कारण आपण बसने इथपर्यंत आलेलो आहे आणि बस सुविधा जसं म्हणालो विनामूल्य आहे, तेच आपल्याला इथपर्यंत आणून सोडतात. आणि आहे माझ्या मागच्या बाजूला तुम्हाला दिसू शकतो भव्य दिव्य जगातला सगळ्यात मोठा स्टॅच्यू sardar vallabhai patel यांचा. एकता नगर स्टेशनपासून आहे ना या अशा प्रकारच्या ई रिक्षांची सुविधा इथपर्यंत आपल्याला पोहोचवण्यासाठी. आणि बाकी आजूबाजूचा परिसर फार समृद्ध आहे. या बाजूला आहे ते सर्व sardar sarovar आहे आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर म्हणजे जिथे सरदार सरोवराचा विसर्ग होतो ते पाणी जिथे येते ना तिथे sardar vallabhai patel यांचा पुतळा आहे. एका बाजूला असा एक डोंगर आहे, दुसऱ्या बाजूला त्याच्याच बाजूला पुतळा आहे आणि पुतळ्याची उंची डोंगरापेक्षा <laughs> अधिक जास्त दिसते. बघूया आतमध्ये गेल्यानंतर अजून आपल्याला छान छान बघायला मिळेल. तर मंडळी आपण फायनली आतमध्ये एंटर झालेलो आहोत आणि अशा पद्धतीचा कॉरिडॉर आहे. पाऊस आता जोराचा पडायला लागलाय आणि इकडे तुम्ही बघू शकता sardar vallabhai patel यांचा भव्य दिव्य असा स्टॅच्यू. तर आपण जे आहे ना इथे तिकीट याची जसं मी म्हणालो की 150 रुपये आणि 380 रुपये असे वर्गीकरण आहे. तर याचे तिकीट जे असतं ना ते अशा पद्धतीचं आहे आणि याच्यामध्ये स्लॉट मेंटेन केला जातो. आमचा जो स्लॉट आहे तो आहे 14 ते 16 म्हणजे 2 ते 4. आणि तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगेन मी की तुम्ही जर कधी इथे येणार असाल तर इथे स्लॉट बुक करताना किंवा तिकीट वगैरे घेताना कॅश किंवा UPI transaction अजिबात केलं जात नाही. इथे तुम्हाला कार्ड कंपल्सरी आहे. डेबिट कार्ड असू दे किंवा क्रेडिट कार्ड असू दे, ते कंपल्सरी आहे. दुसरी गोष्ट, त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिथून तुम्ही जे तिकीट आहे ना ती अगोदरच बुक करू शकता. तो एक पर्याय आहे, म्हणजे तिथे UPI चालू शकतं, पण इथे तुम्हाला फिजिकली UPI ते अलाउड करत नाही, फक्त आणि फक्त कार्ड. त्यामुळे येताना ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. 150 रुपयाचं एक तिकीट आहे, 380 रुपयाचं आहे. 150 रुपयामध्ये तुम्हाला आउटर साईडमध्ये राहायला मिळतं आणि 380मध्ये पुतळ्याच्या आतमध्ये जाता येतं. तर बघूया, पाऊस खूप जोराचा पडतोय आणि आम्ही आता चालतोय.
रुपेश, काय म्हणतो, पहिल्यांदा आलाय statue of unity बघायला?
हा श्याम, खूप चांगला अनुभव आहे आणि खूप चांगलं काम केलेलं आहे मोदीजींनी आपल्यासाठी आहे. आणि ह्या सगळ्यांमुळे आपल्याला जे बाहेरील देशाचं जे चलन मिळणार आहे त्याच्यातनं नक्कीच आपल्या देशाची प्रगती करणार आहेत मोदीजी आणि खूप चांगला अनुभव आहे हा.
हा, हे बघ. तर म्हणजे अशा पद्धतीची लिफ्ट आहे आणि इथे जगातले सगळ्यात जे काही मोठे उंच स्टॅच्यू आहेत तिथे इथे नमूद केलेले आहे.
182 मीटर.
गाणं बघ.
हां, बहुतेक.
वरती आलो बऱ्यापैकी आणि जो बाहेरून जो स्टॅच्यू दिसतोय ना त्याचा आतला सापळा किंवा आपण सांगाडा ज्याला म्हणू शकतो, जे काही बांधकाम केलेलं आहे ते मी तुम्हाला निश्चित दाखवेल. तर ते अशा पद्धतीचं हे सगळं स्ट्रक्चर आहे, खालून वरपर्यंत पूर्ण स्टील आहे आणि त्याला बाहेरून ते सगळं बाकीचं अटॅचमेंट आहे, त्यामुळे हे सगळं अद्भुत आहे. तर मंडळी फायनली we reach, म्हणजे तिथपर्यंत लिफ्ट आपल्याला घेऊन येते आणि खालून जे असे आपल्याला खाते दिसत आहेत ना, म्हणजे स्टॅच्यूच्या अगदी छातीपर्यंतचा उंचीपर्यंत आपल्याला इथपर्यंत विविंग गॅलरी आहे आणि तिथून हे सगळं sardar sarovar चं नयनरम्य असं दृश्य आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे अद्भुत आहे हा एक्सपिरियन्स. Let's see अजून आपल्याला काय काय बघता येते. विविंग गॅलरीमध्ये फ्रंट आणि बॅक अशा दोन्ही साईडला आपल्याला विविंग गॅलरी मिळते. ही बॅक साईड ॲक्च्युली आणि जी मगाशी दाखवली ती फ्रंट साईड आहे. आणि हा पुतळ्याच्या एकूण आतला भाग आहे सगळा. दोन्ही बाजूला दोन लिफ्ट आहेत आणि तुम्हाला अगदी एवढ्या उंचीवर सुद्धा वॉशरूम्स वगैरे व्यवस्थित आपल्याला सगळी सुविधा उपलब्ध केलेली आहे.
नवाब हमीदुल्ला. भारतात जी वेगवेगळी संस्थानं होती त्या संस्थानांना खालसा करण्यासाठी sardar vallabhai patel यांनी जे मोलाचं सहकार्य केलं, जे मोलाचं काय म्हणतो, जे त्यांनी खऱ्या अर्थानं नेतृत्व बजावलं, त्याचा एकूणच इतिहास इथे आपल्याला बघायला मिळतो.
ओके.
म्हणजे तुम्हाला मी दाखवू शकतो की सीसी मोहम्मद बहाबत खानजे तृतीय, आता त्यांचं संस्थान जे आहे ते भोपाळ पण नाही आहे, जोधपूर नाही, जुनागड. आता हे जुनागड संस्थानाचे संस्थानिक होते आणि त्यांच्याबद्दलचा एकूणच जो इतिहास आहे तो इथे थोडक्यात नमूद केलेला आहे. ही सगळी जी संस्थानं आहेत ही इंडिव्हिज्युअल होती आणि याला भारतीय गणराज्यामध्ये मर्ज करण्यासाठी sardar vallabhai पटेलांनी जे काम केलं त्याचा हा एकूणच इतिहास इथं नोंदवलेला आहे. स्टॅच्यूच्या विविंग गॅलरीमध्ये जाऊन आलो आहे. आता इथून काही दिसत नाही, पण फार वरती आहे, अगदी स्टॅच्यूच्या छातीपर्यंत. खाली आलो आहे आता ते स्टॅच्यूचे जिथे पाय आहेत तिथे पण जाण्यासाठी ॲक्सेस आहे, त्यामुळे आपण तिथे जाऊया. त्याच्यासाठी वेगळा ॲक्सेस आहे. अशा पद्धतीचं ॲस्केलेटर आहे आणि बाकी आपली सगळी मंडळी ऑलरेडी पुढे गेलेली आहेत. आणि हा आहे भव्य दिव्य आपला स्टॅच्यू. त्याच्या जवळपास जे वरून दुसरं बटन आहे, ते आपल्या ढोबळमानाने सांगायचं झालं तर तिथपर्यंत लिफ्ट जाते आणि तिथे ती विविंग गॅलरी आहे. तिथलं ते नयनरम्य दृश्य मी ऑलरेडी तुम्हाला दाखवलं. एस्केलेटरने वर आल्यानंतर हा सुंदर असा गार्डन एरिया आहे आणि तिथून पुन्हा आपल्याला वर जायचं आहे या एस्केलेटरने.
Sardar Vallabhbhai पटेलांचा जो स्टॅच्यू आहे, statue of unity, त्याच्या पायाच्या इथं आलेलो आहे. आणि जसं मी म्हणालो ना की 150 रुपयाची जी तिकीट आहे ना ती इथपर्यंत अलाउड आहे. व्ह्युइंग गॅलरीपर्यंत आपल्याला अलाउ करत नाही ते, त्यासाठी आपल्याला 380 रुपीजची ती तिकीट घ्यावी लागते. आणि म्हणजे माझाही आकार किती छोटा दिसतो या पायापुढे, ह्याच्यावर ना या ज्या स्टॅच्यूची भव्यता आपल्या लक्षात आली असेल. आणि खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक इथे भेट देत असतात, कारण जगातला सगळ्यात मोठा स्टॅच्यू असल्याकारणाने म्हणजे ईच अँड इंडिव्हिज्युअल जी बोटं आहेत त्याच्यापेक्षा आपण छोटे दिसतोय. स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला खाण्यापिण्याच्या बाबतीत कुठलीही कमतरता भासणार नाही, कारण चटकपटक अशा बऱ्याचशा गोष्टी इथे आपल्याला म्हणजे आहेत. इथे बरेचसे स्टॉल आहेत आणि कॅफेपासून अगदी नाश्ता वगैरे सगळं व्यवस्थित आहे इकडे. आणि आम्ही आता पुन्हा चाललो आहे बस स्टॉपला आणि इथून आमची पुढची राईड असणार आहे. ती राईड म्हणजे थोडक्यात आम्हाला ते sardar sarovar दाखवायला नेणार, त्याच तिकीटमध्ये ते इन्क्लुडिंग असणार आहे. तर मंडळी, आपण स्टॅच्यू ऑफ युनिटीचा व्हिजिट केल्यानंतर, अद्भुत अनुभव घेतल्यानंतर आपल्याच तिकीटमध्ये इन्क्लूड असलेलं sardar sarovar, अर्थात स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या मागच्या बाजूचं जे भव्य दिव्य असं डॅम आहे, म्हणजे जलाशय आहे, तिथे आपल्याला इथे बस घेऊन जाणार आहे. आणि ही बस जी आहे ती आपल्याला सर्वत्र फ्री ऑफ कॉस्ट फिरवत असते, कारण आपण ते इन्क्लूड, ते सगळं तिकीटमध्ये इन्क्लूड असतं. तर इथे पहिला हॉल्ट थांबलेली आहे ती म्हणजे जंगल सफारीसाठी. आता जंगल सफारी सुद्धा याच्यामध्ये इथे आहे आणि त्याच्यासाठी वेगळं तिकीट काउंटर आहे. त्यामुळे तुम्हाला जर जंगल सफारी जायचं असेल तर आयदर तुम्ही अगोदरच तिकीट बुक करू शकता किंवा इथे तिकीट काउंटर सुद्धा आहे, तर इथे तो देखील तुम्ही एक अनुभव घेऊ शकता. आता जंगल सफारीचं हॉल्ट झाल्यानंतर ती पुढे निघाली आहे सरदार सरोवरसाठी. तर बघूया आता बस आपल्याला बस स्टॉपला आणून सोडते आणि तिथून मग फ्लॉवर ऑफ व्हॅली आणि पुढचा जो हॉल्ट आहे आपला डॅम sardar sarovar, तर तिथे जाण्यासाठी आपल्याला ही पिंक रिक्षाची साह्याने जावं लागतं. आणि 3 सीट एका ऑटोमध्ये अलाउड आहेत आणि हे वेगळे 50 रुपये आपल्याला चार्ज करतात. त्यामुळे बसची जी सुविधा आहे ती फक्त तिथपर्यंत आहे. आणि माझ्यासमोर जे आहे ना ते आहे फ्लॉवर ऑफ व्हॅली, म्हणजे गार्डन आहे, उद्यान. आणि त्या तिकीटमध्येच हे फ्लॉवर ऑफ व्हॅलीसुद्धा इन्क्लूड आहे. पण आत्ता काय सध्या असं काही दिसत नाही. आणि समोर आहे हे sardar sarovar.
Sardar Sarovar बघण्यासाठी आलो आहे आणि असा चढ आहे रस्ता, कारण तिथे पुढे अक्षरशः कंटाळा आलाय, कारण पायांच्या वेदना असह्य झाल्यात गिरनार चढून आल्यानंतर.
आणि ह्या चढाचा कंटाळा आलाय आता.
तिथे पुढे गेल्यानंतर व्ह्यू पॉईंट आहे फक्त sardar sarovarचा, बाकी आपल्याला काय बंधाऱ्यावर वगैरे नेणार नाही आहेत. तिथून समोर फार जवळ दिसतो, बाकी काही नाही विशेष. Let's see. मंडळी, हा आहे व्ह्यू पॉईंट आणि इथून हे दिसतं sardar sarovar, बाकी काहीच नाही. त्यामुळे थोडासा भ्रमनिरास झाला. आम्हाला असं वाटलं होतं की बंधाऱ्यावर वगैरे घेऊन जातील. स्टॅच्यू ऑफ युनिटीला जेव्हा तुम्ही फिरायला याल ना, तेव्हा संपूर्ण दिवस काढून या, कारण इथे तुमचा पूर्ण दिवस एंगेज करण्यासाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आणि वेगवेगळी ठिकाणं डेव्हलप केलेली आहेत. माझ्या मागच्या बाजूला बघू शकता, तो आहे युनिटी ग्लो गार्डन. फार सुंदर असं गार्डन आहे आणि त्याच्याच बाजूला मेज गार्डन, थोडक्यात भुलभुलैया ज्याला आपण म्हणतो ते आहे. आणि आत्ता आम्ही जाऊन आलो ते म्हणजे sardar sarovarचा एक व्ह्यूइंग पॉईंटला. त्याच्याच बाजूला एक जंगल सफारी टाईप म्हणजे ट्रेल आहे, खाली आलो तर जंगल सफारी आहे. अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. त्यामुळे जेव्हा कधी याल तेव्हा वेळ काढून या. फार सुंदर आहे, बघण्यासारखी जागा आहे आणि निसर्ग खरंच खूप समृद्ध आहे. Statue of unity आणि त्याच्या आजूबाजूला असलेल्या सर्व खूप छान छान अशा ठिकाणं आपण एक्सप्लोअर केली, पाहिली, फार छान वाटलं आणि फार भव्य दिव्य आहे. एक दिवसही पुरणार नाही इतकं मोठं सगळा विस्तार करून ठेवला आहे या गोष्टीचा इथे. आणि कधी आलात तर पूर्ण दिवस काढून निश्चित या आणि ज्या ज्या इन्स्ट्रक्शन मी सांगितल्यात त्या निश्चित फॉलो करा. मला असं वाटतं आम्ही आता निघतोय परतीच्या प्रवासाला. आमचा प्रवास साधारण 7 ते 8 तासाचा आहे पुढे इथून घरपर्यंत. त्यामुळे हा ब्लॉग इथेच थांबूया, पुन्हा भेटूया एखादी दुसऱ्या कुठल्या तरी नवीन ठिकाणी. तुर्तास धन्यवाद.